नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. म्हसळा तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद शाळा खारगाव खुर्द शाळेत विद्यार्थ्यांचा शाळा प्रवेशोत्सव सोहळा उत्साहात साजरा. म्हसळा तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद शाळा खारगाव खुर्द येथे मोठ्या उत्साहात व आनंददायी वातावरणात सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्यामार्फत शाळा प्रवेशोत्सव सोहळा पावसाच्या साथीने व ढोलताशांच्या संगीतात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांची गावातून मिरवणूक काढण्यात आली. शाळेच्या प्रांगणात विद्यार्थ्यांचे औक्षण करून त्यांचे पहिले पाऊल संस्मरणीय व्हावे यासाठी दाखलपात्र विद्यार्थ्यांचे शाळेत प्रवेश करताना पावलांचे ठसे कागदावर घेण्यात आले. नंतर विद्येचे आराध्य दैवत श्री गणेश व सरस्वती माता यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन शाळेतील मुख्याध्यापिका विचारे मॅडम, सौ बोरले मॅडम, देवकर मॅडम व गोरे सर यांनी स्वागत केले व मुलांचे मान्यवरांच्या शुभ हस्ते पुष्पगुच्छ, शैक्षणिक साहित्य, गोड खाऊ देऊन स्वागत करण्यात आले. शाळेच्या पहिल्या दिवशी मुलांना मोफत पाठ्यपुस्तके व गणवेशाचे वाटप करण्यात आले. निवृत्त शिक्षक दिलीप जाधव सर यांनी शाळेतील 5 मुली सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजनेअंतर्गत दत्तक घेतल्या. रामभाऊ लोणशीकर, बाळकृष्ण म्हात्रे, पांडुरंग मेंदडकर यांनी मनोगत व्यक्त करून सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमासाठी म्हसळा तालुका पंचायत समिती कार्यालयाचे गटविकास अधिकारी माधव जाधव, गावाध्यक्ष रामभाऊ लोणशीकर, बाळकृष्ण म्हात्रे, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य व पालक जितेंद्र कांबळे, पांडुरंग मेंदडकर, दिनेश मेंदडकर, सौ सुरेखा लोणशीकर, शर्मिला म्हात्रे, हिरा पवार, अस्मिता पवार, श्रीमती वासंती कांबळे, माजी शिक्षक श्री दिलीप जाधव सर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. म्हसळा तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल येथील आणि खारगाव खुर्द येथील जिल्हा परिषद शाळेतील कार्यक्रमाला रायगड जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष संजय बोंदार्डे, उपाध्यक्ष श्रीकृष्ण बाळ, प्रमुख कार्यवाह श्री तुकाराम पवार, श्री प्रकाश पाटील, सदस्य व माजी अध्यक्ष मनोज गोगटे, काशीनाथ जाधव, निलेश जोशी, स्थानिक ग्रंथालयाचे अध्यक्ष संजय खांबेटे, सार्वजनिक वाचनालय म्हसळ्याचे खजिनदार सुनील उमरोटकर आदी मान्यवर उपस्थित होते. आवाज महामुंबई प्रतिनिधी म्हसळा.
दरवाजा बंदच केलाय. बेंच ठेवलाय.
गुरुजनाचं स्थान आपण फार आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये फार मोठं स्थान आहे. तर अशा ह्या संस्कृतीमध्ये आपण हे करत असताना ती परंपरा पुढे चालली पाहिजे आणि त्या उद्देशाने मुलांचं पण संगोपन, त्यांच्यावरती चांगले सुसंस्कार घडणं हे फार महत्वाचं आहे. त्या दृष्टिकोनातून शिक्षकांचा यातला जो सहभाग आहे तो फार मोलाचा आहे. कारण आई वडीलकडे मुलं जेवढा वेळ असतात त्याच्यापेक्षा जास्त वेळ किंबहुना बऱ्याच वेळेला मुलं ही शिक्षकांची
आणि आजचा दिवस हा आपल्यासाठी शाळेचा पहिला दिवस आणि तो सणासारखाच आहे. आणि या कार्यक्रमासाठी शाळा प्रवेशोत्सव, नवागतांचे स्वागत, पाठ्यपुस्तक वाटप या कार्यक्रमासाठी आपल्याकडे रायगड जिल्हा ग्रंथालय संघ इथे उपस्थित राहिलेला आहे. त्या सर्वांचं मी शाळेच्या वतीने प्रथम शब्द सुमनानी स्वागत करते.
शिक्षकांनी आणि मुलांनी या बाबतीमध्ये अतिशय हे करायला पाहिजे, कारण ह्या माझ्या मते शिक्षण संस्थांमध्ये शिक्षक आणि मुलं या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं मला वाटतं. त्या दृष्टिकोनातून मी असं सर्व शिक्षकगणांना विनंती करेन की भारताचा नागरिक घडवण्याचं जे कार्य आहे हे तुमच्याकडून होत आहे आणि हे फार मोठं कार्य आहे आणि बहुमोलाचं कार्य तुम्ही करत आहात. तर सुजाण आणि ज्ञानी नागरिक असणं ही राष्ट्राची एक संपत्ती आहे. तर या दृष्टिकोनातून मी तुम्हा सर्वांना विनंती करतो, शिक्षकांना पण आणि मुलांना, तुम्हाला पण माझी आग्रहाची.